नमस्कार मंडळी, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज जे आहे ना जास्वंदाला खूप फुलं आलेली होती, त्यामुळे शिवांशला मी बोलले की मी फुलं तोडते, कारण खाली पाहू शकता तुम्ही किती शेवाळ आहे. आणि हा आमचा आहे नवरात्रीचा घट. तर अशा प्रकारे आम्ही घटस्थापना करतो. ह्या घटस्थापनेचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्की पहा. त्याचप्रमाणे दरवर्षी जे आहे नवरात्रीचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करते, तेही तुम्ही नक्की पहा. आपल्या घरामध्ये जे घट असतात ना, त्या घटामध्येही देवीचा वास असतो आणि घटस्थापना करणं हे अतिशय शुभ जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये. आमच्या घरीही घट असतात. दरवर्षीप्रमाणे आमचे ते दोन घट असतात. एक जो असतो तुळजाभवानी मातेचा आणि दुसरा जो घट असतो देवाचा असतो. तर हे दोन्ही घटस्थापना जी आहे ना आम्ही दरवर्षीप्रमाणे करतो. दरवर्षी आम्ही नवरात्रामध्ये विविध देवींची जाऊन ओटी भरतो. म्हणजे जे आपल्या देवी आहेत, आपल्याला पारंपरिक चालीरीतीने आलेल्या आहेत, आपल्या कुलदेवी आहेत, त्यांचीही आपण ओटी भरली पाहिजे.
जय रामा जय भवानी कृपाळू सावळे रामाची मूर्त. आरती वाळो वारे वाळो मूळ मायाले मुखे आनंदी जय देवी जय. पायन कोलार वाता वाजे कुळकुळा देवाचा वाजे कुळकुळा. वाळो वारे वाळो मूळ मायाले मुखे आनंदी जय देवी जय. पायन कोलार वाता वाजे कुळकुळा देवाचा वाजे कुळकुळा.
अशा प्रकारे पारंपरिक संबळ वाजवून जे आहे ना देवीची आरती केली जाते. दरवर्षी जे आहे ना हे गोंधळी आरतीसाठी येतात. आज जे आहे ना मला बनवायचे होते छोले भटुरे आणि जो छोले मसाला आहे सुहानाचा तो टाकून मी इथे छानसे असे छोले बनवलेले होते. याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तेही तुम्ही नक्की पहा. इथं भटुरे बनवण्यासाठी मी जे घेतले होते ना ते घेतलं होतं मैद्याचं पीठ, त्यात थोडासा रवा ॲड केलेला होता. त्याचप्रमाणे यामध्ये मी टाकलं होतं दही, सोडा, मीठ आणि थोडीशी किंचितशी साखर. साखर ही ऑप्शनल आहे. दही आणि सोडा टाकल्यामुळे हे छानसं असं फर्मेंट होईल. आता ह्याला जे आहे ना थोडा वेळ ठेवायचं, एक तास, दोन तास, वीस मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर जे आहे ना भटुरे लाटून घ्यायचे आहे. आता पाहू शकता तुम्ही हे जे पीठ आहे ना ती दोन तासानंतर जे आहे ना एकदम व्यवस्थित झालेलं होतं. तुम्ही कमी पण ठेवू शकता. हे पीठ जे आहे ना एकदम मस्त परफेक्ट झालेलं होतं आणि याचे छानसे असे भटुरे केले आणि छानसं असं सर्व केलं. आज जे आहे ना सुट्टी असल्यामुळं हे घरी होते, त्यामुळे सगळ्यात आधी ह्यांनी खाऊन घेतलं, त्याच्यानंतर मी खायला घेतलं. पाहू शकता तुम्ही किती छान छोले भटुरेची भाजी झालेली होती. आणि तुम्हाला छोले भटुरे आवडतात का हे कमेंट्स करून नक्की सांगा.
छोले भटुरे मला लग्नाआधी काही माहीतच नव्हते. जेव्हा मी पिंपरीला आले माझ्या लग्नानंतर तेव्हापासून मला छोले भटुरे, डाल पकवान आणि इतर जे पदार्थ असतात जसे की रगडा पॅटीस वगैरे हे पदार्थ माहीत झाले, कारण माझं जे माहेर आहे ते गावाकडचं आहे. दरवर्षीप्रमाणे आज जे आहे ना बायका परडे घेऊन आलेल्या होत्या. देवीचे परडे दरवर्षी आमच्या इथे घेऊन येतात. परडी भरण्यासाठी मी येथे पीठ, मीठ, साखर, तेल आणि जे परडीचं सामान आहे ते घेऊन आलेले होते आणि परड्या भरल्या. तर पाहू शकता तुम्ही, ह्या दरवर्षी ज्या लेडीज आहे ना आमच्या इथे परड्या भरण्यासाठी येतात तर मग त्यांना असा शिदा दिला जातो, परडी भरली जाते. शार्वी पहा कशी पाया पडते आणि त्यानंतर त्यांना साडीही दिली, कारण वर्षातून ह्या ज्या आहे ना एकदा येतात, मग त्यांना साडी दिलीच पाहिजे. आलेल्या सवासणीची ओटी भरली. त्यानंतर जे आहे ना मला जायचं होतं बाहेर. आता कुठं जायचं आहे ते तुम्हाला थोड्या वेळात कळेलच, कारण आज जे आहे ना रविवार आहे. जर काही घ्यायचं असेल तर बाहेर जावं लागतं. हा कुर्ता सेट ना मला खूप सैल होत होता, कारण मी एक साईज मोठी घेतली. हा कुर्ता प्लाझो मी मीशोवरून मागवला होता, ह्याचा व्हिडिओही लवकरच येईल. तर आलो होतो आम्ही शिवांशला पॅन्ट घ्यायला, त्याला फुल पॅन्टी घ्यायच्या होत्या, त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो बालाजी कलेक्शन ह्या दुकानामध्ये. दुर्गामाता मंदिराशेजारीच बालाजी कलेक्शन आहे. शार्वीलाही कपडे घेतले. त्यानंतर आम्ही आलेलो होतो वैभव आल्याकर, शार्वीला हा ड्रेस घेतला. मग तिथूनच आम्ही परत आलो दुर्गामाता मंदिरात दर्शन घेण्यासाठी. पण का कोण जाणे नवरात्रामध्ये ही दुर्गामातेचं मंदिर जे आहे ना दुपारी बंद होतं. मग खिडकीतून बाहेरूनच दर्शन घेतलं दुर्गामातेचं. शार्वीची खूप इच्छा होती मंदिरात जाण्याची, परंतु जे आहे ना मंदिर बंद असल्यामुळे आम्ही आत काही गेलो नाही. मग इथून खिडकीतूनच जे आहे ना दर्शन घेतलं. घरी आल्यानंतर जे आहे ना स्वयंपाक करायचा होता. आईंना जे आहे ना आज भजनासाठी बाहेर जायचं होतं, परंतु देवाला नैवेद्य दाखवायचा होता, म्हणून जे आहे ना इथं मी भाकरी केली. ही जी आहे ना वरईची भाकरी आहे, वरईचं आणि साबुदाण्याचं जे पीठ मिळतं ना त्याची भाकर आहे. उपवासामध्ये तुम्ही अशी भाकर खाऊ शकता. जर तुमचे नऊ दिवसाचे उपवास आहे असेल तर तुम्हाला खिचडी साबुदाणा जमत नसेल तर तुम्ही वरईची भाकर, त्याचप्रमाणे भेंडीची भाजी आणि जी राजगिऱ्याची भाजी मिळते ना तीही तुम्ही खाऊ शकता. बटाटा, शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याची आमटी, त्याचप्रमाणे ज्या उपवासाच्या इतर भाज्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकता. तर पहा ही छानशी अशी जी आहे ना उपवासाची भाकर बनवलेली होती आणि ही भाकर जी आहे ना खूप छान लागते खाताना. फक्त ही भाकर तुम्हाला गरम खावी लागते, कारण एकदा का तुम्ही भाकर करून ठेवली तर ती थोड्या वेळानंतर जे आहे ना अर्धा एक तासानंतर कडक व्हायला सुरुवात होते. म्हणून ही भाकर जी आहे ना गरमागरम खाण्यातच मस्त लागते. आणि या भाकरीने जे आहे ना भाजी भाकरीने पोट भरते, कारण बऱ्याच वेळा असं होतं नवरात्राचे कंटिन्युअस उपवास असल्यामुळे खूप थकवा येतो, अशक्तपणा येतो, ॲसिडिटी होते. तर अशा वेळी तुम्ही ही भाकर नक्की खा. तर हे पहा मी आईंना भेंडीची भाजी केलेली होती आणि चिप्स आणलेले होते बाहेरून आणि नैवेद्य दाखवला. तोपर्यंत आईंनी जे आहे ना फुलांच्या माळा केल्या आणि फुलांच्या माळा चढवल्या. आज जे आहे ना तिळाच्या फुलांच्या माळा चढवलेल्या होत्या. मलाही बाहेर जायचं होतं. मग आजचा कलर ग्रे कलर होता म्हणून मी ही ग्रे कलरची साडी घातलेली होती. खूप सुंदर अशी साडी आहे आणि शाईन तर इतकी आहे ना, टिश्यू सिल्क जरी असल्या आहे परंतु ही साडी खूप सॉफ्ट आहे, म्हणजे अशी फुगत वगैरे नाही. ही साडी माझ्या नणंदबाईंनी म्हणजे ताईंनी जे आहे ना मला माझ्या घराची जी पूजा होती वास्तुशांती त्यावेळी घेतलेली होती आणि त्यावेळी ही साडी खूप ट्रेंडिंगमध्ये होती. आता हे टिश्यू सिल्क ट्रेंडिंग आहे पण त्यावेळी नवीन आलेलं होतं. तर ही साडी ना खूप सुंदर दिसते, घातल्यावर खूप छान वाटते आणि ह्याचा कलरही खूप युनिक कलर आहे, कॉम्बिनेशन खूप युनिक आहे, म्हणून मला ही साडी खूप आवडते. ही साडी तुम्ही वन साइडेड पदरही घेऊ शकता किंवा प्लेट्स करून पदर करतो ना तसाही घेऊ शकता. चला तर मग मला जायचं होतं, आवरायचं होतं, गाडीमध्ये बसलो आणि जायचं होतं तुकाई दर्शनसाठी, म्हणजे तुकाई मंदिर जे आहे तुकाई टेकडी बाणेरला. आम्ही ओला बुक केली आणि निघालेलो होतो. ड्रायव्हर इतका विचित्र होता की त्याने आम्हाला चुकीच्या रस्त्याने आणले आणि एका टेकडीवाल्यानंतर सोडलं. मग माझे जे जाऊबाई आहे त्यांचे जे दाजी आहेत ते आले आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या गाडीतून जे आहे ना दर्शनासाठी नेलं. इथं टेकडीवरती ना वरपर्यंत गाडी जाते, मग आपल्याला थोड्याशा पंधरा वीस पायऱ्या चढून जे आहे ना वरती जायचं असतं. हे पहा अशा पायऱ्या आहेत, अजून पायऱ्यांचं जे आहे ना बांधकाम चालू आहे. खूप जुनं पुरातन मंदिर आहे आणि आता त्याचं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि इथं शार्वी बघा कंटिन्यू असते ती ना इकडे तिकडेच पळत होती. तर ही देवीची आजची जी आहे ना अशी पूजा केलेली होती. खूप सुंदर मंदिर आहे हे आणि आता ह्याचं नुकतंच जे आहे ना रिनोव्हेशन झालेलं आहे आणि इतकं आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटलं ना. मंदिर जरी नवीन बांधलं असतं, रिडेव्हलपमेंट केले असते तरी मंदिराचे जे जुने अवशेष आहे ते त्यांनी जपून ठेवलेले होते. इथं मुलं जे आहे ना कंटिन्युअसली पळत होती, म्हणजे शार्वी जे आहे ना कंटिन्युअसली पळत होती आणि आम्ही जे आहे ना तोपर्यंत तिथं थोडा वेळ थांबलो. आणि हे मंदिरवर असल्यामुळे इथून जो आहे ना बाणेर गावाचा आणि बाणेर सिटीचा जो व्ह्यू आहे ना तो खूपच छान दिसतो. इतकं छान प्रसन्न वाटत होतं, परंतु आम्हाला खूप उशीर झालेला होता. आधी आमची ओला बुक होत नव्हती, म्हणजे गाडी बुक न होत नव्हती. त्यात त्या ड्रायव्हरने रस्ता चुकवल्यामुळे जे आहे ना आम्हाला खूप उशीर झालेला होता. ना आम्ही लवकरच दर्शन घेतलं आणि पटकन निघालो. तर पाहू शकता तुम्ही ह्या अशा आपल्याला एक वीस ते तीस पायऱ्या चढून जायचं आहे आणि आपली गाडी मध्यापर्यंत येते. पाहू शकता तुम्ही हे मंदिर किती छान आहे आणि दुरून हे मंदिर किती छान दिसतं. आलेलो तो माझ्या जावेच्या बहिणीच्या घरी म्हणजे ताईच्या घरी. ताईने उपवासासाठी जे आहे ना फराळ बनवलं होतं, एवढा सर्व तिने एकटीने फराळ केला. त्यांच्या इथं आम्ही जे आहे ना फराळ घेतला आणि घरी निघालो. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून.